आज आपण आषाढ महिन्यामध्ये येणारी एकादशी निमित्त उपवासाची इडली व चटणी बघणार आहोत. आपण ही उपवासाची इडली अगदी झटपट कशी तयार करायची हेच बघणार आहोत. कुठलीही पूर्वतयारी न करता आपण ही इडली आज बघणार आहोत. अगदी मऊ लुसलुशीत अशी इडली अगदी झटपट इथं तयार होते. तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की हा पदार्थ ट्राय करा व व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण उपवासाची इडली आणि त्यासोबत लागणारी उपवासाची चटणीसुद्धा बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला करूया सुरुवात. तर मी इथं घेतलेली आहे भगर. ही भगर नॉर्मल आपण जी उपवासाला वापरतो तीच भगर आहे किंवा याला बऱ्याचशा भागात वरईसुद्धा म्हटलं जातं. ह्या कुठल्याही किराणा स्टोअरवर उपलब्ध असते. तर आता सारख्याच वाटीनं आपल्याला इथं 2 वाटी भगर घ्यायची आहे. तर ही भगर मिक्सरच्या पॉटला टाकून घ्यायची आणि एक छोटीशी नैवेद्याची वाटी असते तिने भरून मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. आणि छोट्या चम्मचनी पोहे खायचा जो चम्मच असतो त्यांनी जर बघायचं असेल तर 4 चम्मच साबुदाणा आपला इथं होतो. तर हा आपल्याला भगरचा रवा तयार करून घ्यायचा आहे मिक्सरला. अगदीच जाडसर किंवा अगदीच बारीक असा नको, अगदी रवाळ असा आपल्याला इथं रवा तयार करून घ्यायचा आहे. तर हा मिक्सरचा पॉट छोटा असल्यामुळे मी अर्धा यामधला रवा काढून घेते आणि या मिक्सरच्या पॉटमध्ये आता आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. आणि दही घातल्यानंतर पुन्हा मोजूनच आपल्याला इथं अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. खूप जास्त पाणी एकदम ॲड करायचं नाही. आता हे दही एकजीव व्हावं म्हणून मिक्सरला पुन्हा फेटून घ्यायचं आणि जो भगरचा साईडला मी रवा काढून ठेवला होता त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे जे भगरचा रवा दहीचं बॅटर आहे यामध्ये आपल्याला पुन्हा मोजूनच पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीनं आपण भगर घेतली होती त्याच वाटीनं आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. भगरचा रवा जाडसर किंवा बारीक झाला तर आपल्याला किंचित थोडंसं पाणी एक्स्ट्रा लागू शकतं. यापेक्षा अधिक आपल्याला इथं पाण्याचं प्रमाण लागणार नाही. अगदी योग्य प्रमाण मी इथं सांगितलेलं आहे. भगरमध्ये खूप जास्त बाइंडिंग नसतं, त्यामुळं आपण इथं साबुदाण्याचा वापर केलेला आहे. आणि कसं असतं, भगरमध्ये एकदम जास्त पाणी जर घातलं तर आपल्या इडल्या चिकट होतात, त्यामुळं पाणी इथं मोजूनच पाण्याचा वापर करायचा. तर ज्या वाटीनं आपण भगर घेतली होती त्याच वाटीनं मी इथं 1.5 वाटी पाणी आणि अर्धी वाटी दही वापरलेलं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून मिक्स करून साईडला ठेवायचं आहे आणि अगदी योग्य पाणी तेवढंच लागतं आपल्याला, जेवढं मी तुम्हाला व्हिडिओत सांगत आहे. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर चवीपुरतं मीठ घातल्यानंतर पुन्हा याला मिक्स करायचं. अगदी मला बॅटर थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी इथं एकच चम्मच पाणी घातलेलं आहे. खूप जास्त इथं पाणी अजिबात लागणार नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये जे बघू शकता बॅटर आपलं कसं झालेलं आहे, याच प्रकारे आपल्याला बॅटर लागणार आहे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे अगदी 10 मिनिटासाठी. तर हे झाकून आपण ठेवूया, तोपर्यंत यासोबत लागणारी उपवासाची चटणीसुद्धा बघणार आहोत. तर मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर छोटंसं मी इथं सुकं खोबरं कापून आणि त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. त्याचसोबत मी इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, चवीपुरती साखर घालायची आणि 2 ते 3 हिरवी मिरचीचे मी इथं आपल्या आवडीनुसार तिखटनुसार आपण इथं मिरची वापरायची आहे. थोडंसं पाणी घालून घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं चटणी ठेवू शकता. ही चटणी अशीही इडलीबरोबर खूप छान लागते. पण तुम्ही जर उपवासाला खात असाल तर कढीपत्ता आणि जिऱ्याचा जर याला तडका लावला तर अतिशय चवदार अशी आपली चटणी इथं तयार होते. तर मी इथं कढीपत्ता आणि जिऱ्याचा याला तडका लावत आहे. या तडक्यामुळे अतिशय चटणी आपली खमंग आणि रुचकर होते. तर हा तडका लावल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. उपवासाची मस्त अशी झटपट तयार होणारी आपली चटणी इथं इडलीसोबत तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण साईडला ठेवून देऊ आणि वळूया आपली जी भगर आपण भिजत घातलेली होती त्याकडे. तर मस्त असा आपला हा भगरचा रवा भिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये वापरायचं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं सामान म्हणजे इनोचं पॅकेट. तर मी इथं एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे. यामुळं आपलं बॅटर आहे ते फर्मेंट खूप चांगलं होतं. तर माझं बॅटर कटोरी इथं भरून झालेली आहे म्हणून मी एका मोठ्या पातेल्यात काढून घेत आहे, कारण इनो घातल्यानंतर बॅटर थोडं फुलतं, त्यामुळं मोठ्या पातेल्यात इथं मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इनो टाकायचा आणि अगदी एकच चम्मच आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. तर एका डायरेक्शनमध्ये हे बॅटर आपलं भगरचं फिरवत जायचं. यामुळं बॅटर आपलं खूप छान फर्मेंट होतं आणि एकजीव होतं. आता मिक्स झाल्यानंतर इनो आता आपल्याला लगेच या बॅटरच्या इडल्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बॅटर बघू शकता व्हिडिओमध्ये, या प्रकारचं माझं बॅटर इथं तयार झालेलं आहे. इडली स्टँडला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि इडली यामध्ये टाकून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता आपण जे नॉर्मल इडली बनवतो त्यापेक्षा किंचित आपलं बॅटर घट्ट आहे. तर याच पद्धतीचं बॅटर अगदी आपल्याला इथं लागतं आणि भगरची इडली खूप जास्त प्रमाणात फुलते, त्यामुळं बॅटर खाना थोडासा आपण शिल्लक ठेवलेला आहे. तर थोडंसं पाणी गरम करायला मी इडली स्टँडमध्ये पहिलेच ठेवलेलं होतं. पूर्ण जे इडल्या आहेत त्या आपल्या इथं स्टँडमध्ये लावून घ्यायच्या. अगदी 2 वाटी भगरमध्ये आरामात 3 जणांचा पोटभर नाश्ता होईल एवढ्या इडल्या आपल्या इथं भगरच्या आणि उपवासाच्या तयार होतात. तर पूर्ण जे बॅटर आहे ते मी इथं इडली स्टँडला लावून घेत आहे आणि आपण याला 15 मिनिटांसाठी वाफ काढणार आहोत. तर 15 ते 20 मिनिटांसाठी वाफ काढल्यानंतर अतिशय मस्त गरमागरम वाफाळती आपली इडली इथं तयार होते. तर याला 15 ते 20 मिनिट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली इडली फुललेली आहे आणि तिला क्रॅकसुद्धा आलेले आहेत. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि इडली स्टँडपासून ह्या इडल्या आपण वेगळ्या करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त अशी छान आपली इडली उपवासाची इथं रेडी झालेली आहे. उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की हा पदार्थ उपवासाची इडली ट्राय करा. तर ह्या छान इडल्या आपल्या निघालेल्या आहेत आणि एका स्टँडमध्ये आता मी ह्या ताटामध्ये काढून घेतलेले आहे चटणीबरोबर. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली इडली इथं तयार होते. तर तुम्ही तोडल्यानंतर हिचं टेक्स्चरही बघू शकता की किती मस्त आपली मऊ लुसलुशीत अशी इडली इथं तयार झालेली आहे. 100% आपली इडली मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी तयार होते आणि मस्त आणि खमंग लागते या चटणीबरोबर. तर याचबरोबर मी उपवासाचे बरेचसे पदार्थ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. उपवासाचे अप्पे, उपवासाचा मेदूवडा, उपवासाचा डोसा कशा पद्धतीने करायचा याचे आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहेत. नक्कीच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.